धुळे जिल्हा काँग्रेस स्वतंत्र लढणार, राजाराम पानगव्हाणे. धुळे जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेस पक्ष स्वतंत्रपणे लढणार असल्याची घोषणा धुळे जिल्हा प्रभारी राजाराम पानगव्हाणे यांनी केली. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे झालेल्या काँग्रेसच्या आढावा बैठकीत जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदेच्या सर्व जागांवर काँग्रेस उमेदवार उतरविण्याचा निर्णय घेण्यात आलाय. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीही या बैठकीत घेण्यात आल्या. राजाराम पानगव्हाणे यांनी सांगितले की काँग्रेस पक्ष कोणत्याही आघाडीत सहभागी होणार नाही. सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या तयारीस सुरुवात करावी. सोशल मीडियावर पसरवल्या जाणाऱ्या अफवांमध्ये कोणतेही तथ्य नाही. पक्षाचे कोणतेही माजी पदाधिकारी इतर पक्षात गेले नाहीत, सर्वजण पक्षात सक्रिय आहेत. बैठकीस राजाराम पानगव्हाणे, धुळे जिल्हा प्रभारी काँग्रेस भारत टाकेकर, साक्री तालुका प्रभारी काँग्रेस बापूहरी चौरे, माजी खासदार धुळे उत्तम नारायण देसले, किसान सेल उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य प्रवीण बापू चौरे, अध्यक्ष धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी भानुदास गांगुर्डे, तालुका अध्यक्ष काँग्रेस साक्री दीपक साळुंखे, युसुफ सय्यद, याकूब पठाण, शिवाजी भोये, गणपत चौरे, शांताराम कुवर, PS दादा गाजारिया, मोत्या वडवी, छगनदादा राऊत, विश्वास बागुल, प्रतिभा सूर्यवंशी, प्रतिभा देशमुख चौरे, प्रज्योत देसले, सागर देसले, सुनील बहिरम, कमलाकर साबळे आदी मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
आगामी धुळे जिल्हा परिषद, त्याचबरोबर जिल्ह्यातील ज्या सर्व पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, यांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आज बैठक झाली आणि या बैठकीला फार मोठ्या संख्येने आमच्या पक्षाचे पदाधिकारी, प्रमुख आणि कार्यकर्ते उपस्थित होते. ह्या ज्या सर्व निवडणुका आहे ह्या स्वबळावरती लढण्याचा काँग्रेस पक्षाने निर्णय घेतलेला आहे. आपला साक्री तालुका असेल किंवा धुळे जिल्हा असेल, हा सातत्यानं काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. नेहरू, गांधी, महात्मा गांधी आणि पंडित जवाहरलाल नेहरू, त्याचबरोबर मौलाना अब्दुल कलाम असतील आणि जे काँग्रेसचे पूर्वीचे महान लोक होऊन गेलेले आहे, मला वाटतं त्या विभूतींना या ठिकाणी मानणारा फार मोठा वर्ग आहे. साक्री तालुका हा एक आदिवासी बहुल तालुका आहे. या तालुक्यामध्ये 17 जिल्हा परिषदेचे गट आहे, 34 गण आहेत आणि पिंपळनेर नगर परिषद जी आहेत नगरपालिका, त्याच्यामध्ये मला वाटतं 10 प्रभाग आहे आणि 20 जागांसाठी त्या ठिकाणी निवडणूक होणार. त्या सर्वच्या सर्व जागांवर आम्हाला उमेदवार या ठिकाणी आज आम्ही उमेदवारांच्या मुलाखती घेणार आहोत आणि इतर जे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांच्या भावना या ठिकाणी आम्ही जाणून संपूर्ण तालुक्याचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. धुळे जिल्ह्याचा प्रभारी म्हणून गेल्या 2-3 महिन्यापासून माझ्यावरती जबाबदारी आलेली आहे. इथं आमचे जिल्हाध्यक्ष प्रवीणजी चौरे, एक युवा जिल्हाध्यक्ष आम्हाला लाभलेला आहे आणि त्याचबरोबर माझ्यासोबत नाशिकहूनच भारतजी टाकेकर साहेब हे आपले या तालुका साक्री विधानसभेचे प्रभारी आहेत, बापूसाहेब चौरे आहेत, इतर आमचे तालुका अध्यक्ष भानुदास गांगुर्डे, या सर्व च्या साहाय्याने या ठिकाणी सर्वांना एकत्र करून ही निवडणूक लढवण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे. मला खात्री आहे आम्ही चांगलं यश या ठिकाणी घेऊन येऊ. पुन्हा एकदा या देशामध्ये जे काही आज भ्रष्टाचार चाललेला आहे, आज शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारने जे चालवलेलं आहे, आपल्या राज्यात अनेक भागात अतिवृष्टी झाली. कालसुद्धा धुळे जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल आणि आपल्या साक्री तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि त्याच्यामुळे भात पिकाचं सुद्धा या ठिकाणी मका असेल, इतर पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि म्हणून एक या लोकांना नुकसान भरपाई करावी याच्यासाठी आम्ही एक लवकरच मोर्चा आपल्या तालुका पंचायत समिती किंवा आपलं तहसीलदार जे कार्यालय साक्री येतलं त्या ठिकाणी आम्ही मोर्चाचा आयोजनाचा आमचा निर्णय आहे. पुढची आमची रूपरेषा जी आहे की ही लोकशाही पुन्हा जागरूक करण्यासाठी आणि काँग्रेस पक्षाला या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे जे पूर्वकाल जे गतवैभव होतं ते प्राप्त करण्यासाठी आम्ही आगामी काळामध्ये निश्चितच जोमाने या निवडणुका लढवणार आहोत.